अमेरिकेकडून पुन्हा एकदा टेरिफ वॉर सुरू होण्याची शक्यता, सोना चांदीमधील वाढती गुंतवणूक आणि परदेशी गुंतवणूक याचा परिणाम आज भारतीय शेअर बाजारावर झाला. त्यामुळं सेन्सेक्समधील प्रमुख तीस कंपन्यांपैकी एकोणतीस कंपन्यांचे शेअर लाल रंगात बंद झाले. दिवसभरात सेन्सेक्स एक हजार पासष्ट अंकांनी खाली येऊन ब्याऐंशी हजार एकशे ऐंशी वर बंद झाला, तर निफ्टीमध्ये तीनशे त्रेपन्न अंकांची घट झाली. परिणामी गुंतवणूकदारांचं सुमारे सहा लाख कोटींचं नुकसान झालंय.
आज भारतीय शेअर बाजारात काहीसं गोंधळाचं वातावरण होतं. H D F C bank वगळता आज सेन्सेक्समधील प्रमुख एकोणतीस कंपन्यांचे शेअर्स घसरले. Eternal, Bajaj Finance, Sun Pharma, Indigo, Trent, Asian Paints, Tata Steel, UltraTech Cement, Adani Port, T C S, Titan, L and T, Maruti Suzuki, Reliance Industries अशा कंपन्यांचे शेअर्स खाली आलेत. दिवसभरात सेन्सेक्समध्ये एक हजार पासष्ट अंकांची घसरण झाली आणि बाजार ब्याऐंशी हजार एकशे ऐंशीवर आला. तर एन एस ई निफ्टीमध्ये तीनशे त्रेपन्न अंकांची घसरण होऊन पंचवीस हजार दोनशे बत्तीसवर आला. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा टेरिफ वॉरची धमकी दिली आहे. दुसरीकडे सोन्या चांदीमधील गुंतवणूक वाढतीये, त्याचा परिणाम भारतीय शेअर बाजारावर झालाय.